शिवसेनेमुळेच भाजपा आज दिल्लीच्या तख्तावर विराजमान आहे. शिवसैनिक नसता तर राज्यात भाजपाची अवस्था बिकट होती, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी केली. चंद्रपूर शहरातील मातोश्री विद्यालयात शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला आमदार जाधव यांनी मार्गदर्शन करीत शिवसेना भाजपा युतीचा इतिहास सांगितला. 1986-87मध्ये जेव्हा शिवसेना भाजपा युती झाली त्यावेळी भाजपाला राज्यात कुणी ओळखत नव्हतं. त्यासाठी शिवसैनिक राबला. पंतप्रधान म्हणून नावाची घोषणा होईपर्यंत भाजपाच्या फलकावर नरेंद्र मोदी यांचा फोटो नव्हता. तोपर्यंत भाजपच्या फलकावर केवळ बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असायचा. आज भाजपा दिल्लीच्या तख्तावर विराजमान आहे, हे केवळ शिवसेना आणि शिवसैनिकांमुळेच शक्य झाले, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी भाजपाचा समाचार घेतला.
1987-88ला ज्यावेळेला शिवसेना भाजपाची युती झाली, एक असा बॅनर भाजपवाल्यांनी दाखवावा. एक 2014 साली देशाचे पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींच्या नावाची घोषणा होईपर्यंत भाजपच्या शिवसेनेकडे सोडा, हे शिवसैनिक म्हणतात की आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावून निवडून आलो. त्या शिवसेनेच्या सोडा, पण भाजपाच्या सुद्धा कुठल्याही बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता. नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता. अरे 2014 साली तुम्ही दिल्लीच्या तख्तावर जाऊन बसला, तोपर्यंत फक्त आणि फक्त त्यांच्या बॅनरवर फोटो होता तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आमदार बाळासाहेब ठाकरेंचा होता. 87-88 मध्ये शिवसेनेने भाजपाची युती झाली, त्यावेळेला एक करार झाला होता, अलिखित करार झाला होता. अलिखित करार झाला होता. काय झाला होता एक लिखित करार? शिवसेना प्रमुखांनी यांनी जाऊन सांगितलं होतं, साहेब आम्हाला दिल्लीच्या तख्तात इंटरेस्ट आहे, आम्हाला राज्याच्या गादीवरचा काही इंटरेस्ट नाही, दिल्लीमध्ये आम्हाला तुम्ही पोचवा, आम्ही दिल्लीमध्ये मोठे भाऊ म्हणून मिरवू आणि महाराष्ट्रामध्ये कायम तुम्ही मोठे भाऊ म्हणून राहा, महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ म्हणून राहा. आज हे शिवसेनेचे गेलेले 40 गद्दार, 13 गद्दार खासदार, लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. हे सांगतात की आम्ही मोदींचा फोटो लावून आलो. त्या ठिकाणी हिअरिंग सुरू आहे अध्यक्षाच्या समोर, मोदींचा फोटो लावला आणि मोदींचा फोटो लावून आम्ही निवडून आलो आणि मग उद्धव साहेब काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही या ठिकाणी बंड केलं. अरे नालायकानो, जर बंडच करायचं होतं तर उद्धव साहेब ठाकरेंनी जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तुम्हाला मंत्री केलं तेव्हा मंत्रीपद घेताना लाजा नाही वाटलं तुम्हाला? मी तिथे सगळा आढावा घेतला. आजूबाजूच्या 4 जिल्ह्यामध्ये 1990 साली ज्या वेळेला शिवसेनेनं पहिल्यांदा महाराष्ट्रभर निवडणुका त्यावेळेला 4-5 जिल्ह्यामध्ये भाजपाचा एक सुद्धा आमदार नव्हता, एक सुद्धा आमदार नव्हता. पण शिवसेनेचे त्या काळामध्ये 6 आमदार होते. आज या 4-5 जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एक सुद्धा आमदार आणि भाजपा मात्र केंद्रामध्ये सत्तेस्थानी आहे आणि राज्यामध्ये केंद्रस्थानी आहे. कोणामुळे वाढली भाजपा? या महाराष्ट्रामध्ये स्वतःचे डोके फोडून घेतले, घामाच्या ठिकाणी रक्त गाळलं, पोलिसांच्या कोर्ट कचेरीमध्ये महिनो महिने शिवसैनिक सडले, त्यांची बायका मुलं दसरा असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, सणाला आपला घरवाला नाही म्हणून त्यांनी आपल्या घरामध्ये सण सोमवार सुद्धा केला नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत, असे अनेक प्रसंग आहेत. वकिलाला पैसे द्यायला नाही म्हणून कोण आपली जमीन विकून बसला, कोण आपलं घरदार विकून बसला. हे सगळं केलं, त्याने कधी रडगाणं गायलं नाही, त्याने कधी तक्रार केली नाही. त्यांनी फक्त एकच विचार केला की दिल्लीमध्ये हिंदुत्वाच्या विचाराचा पंतप्रधान बसावा, याच्याकरता शिवसैनिक राबला. राबला की नाही राबला? याच्याकरता शिवसैनिक राबला.